नमस्कार. विठ्ठल देवाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांग, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग, बाळूमामाच्या नावानं चांग. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज खऱ्या अर्थानं शिष्यांसाठी गुरुकडून एक महत्वाचा आशीर्वाद घेण्याचा आजचा दिवस आणि शिष्यांकडून गुरुला दान देण्याचा एक महत्वाचा अंतिम टप्पा. गुरुकडून दीक्षा घेणं आणि शिष्यत्व मिळवणं हा मार्ग तसा सोपा आहे, पण फार खडतरी आहे. याचं कारण असं, गुरुने दिलेल्या शिष्याला ज्या महत्वाच्या ज्या सूचना असतात, जे ध्येय असतंय, त्या ध्येयाचं पालन करणं हे त्या शिष्याचं एक महत्वाचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्यात जर तो शिष्य जर कसूर करत असेल तर गुरुत्व त्याला कधीच आशीर्वाद देत नाही. गुरु तुम्हाला ह्या शिष्याला आणि भक्तगणाला हे शिकवतो, व्यसन हे भक्ती मार्गात कधीच चालत नाही. अहंकाराचा त्याग करून गुरुतत्वात सामील झालं पाहिजे. अहंकारामुळं त्या शिष्याचा विनाश होऊ शकतो. तर शिष्याच्या जीवनामध्ये येणारे संकट जे आहेत त्या संकटाला तोंड देण्याचं ताकद ही गुरुमार्ग करत असतो. शिष्यानं गुरुमार्गावर चालत असताना जरी त्याला अडचणी येत असेल तरी गुरुमार्ग म्हणतो, अरे तू जरी भरकटलास वाट तरी वाट मी दाखवीन, तू वाट जरी चुकलास तर त्या वाटेवरती मी येऊन सोडेन. मी तर म्हणेन, अरे गुरुचं अस्तित्व हे शिष्यासाठी निर्माण झालेलं आहे, पण शिष्यानं त्याप्रमाणे वागायला पाहिजे. शिष्यत्व हे कसे पाहिजे? गुरु बाळूमामा आणि शिष्य गुरु बाळूमामा आणि शिष्य मी त्यांचा. ही व्याख्या तुम्ही लक्षात घ्या. गुरु मुळे महाराज आणि शिष्य बाळूमामा, गुरु श्री विठ्ठल बिरदेव, शिष्य सिद्ध महालिंगराया, गुरु श्री गुरुदेव दत्त, शिष्य माझे हलसिद्धनाथ, गुरु माझे हलसिद्धनाथ, शिष्य मी त्यांचा. ही व्याख्या किती खूप महत्वाची आहे बघा. म्हणून मी या शिष्याला, शिष्यगणांना आणि भक्तगणांना सांगू इच्छित आहे, तुम्ही नुसतं दरबारात आला, भंडारा लिहायला, प्रसाद घेतला, त्याला महत्व नाही, पण गुरुनं आखून दिलेल्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तत्वावरती जर शिष्यत्वानं जर चाललं तर त्या शिष्याचा गुरुमार्ग अंतिम ध्येयापर्यंत आणि त्या मोक्षापर्यंत त्याच्या जीवनाला यश प्राप्त करून गुरुमार्ग दिल्याशिवाय राहणार नाही. हीच या निमित्तानं गुरुपौर्णिमेच्या उत्सवानिमित्त या आलेल्या शिष्यगणांना आणि भक्तगणांना श्रींच्या चरणी प्रार्थना करून माझा शुभ आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी राहील. बोला बाळूमामाच्या नावाने. हलसिद्धनाथ महाराज की.
सोबतीन तुझ्या.